Bodhgaya Mahabodhi Mahavihara हे अखिल विश्वातील बौद्ध धर्मियांचे सर्वोच्च श्रद्धास्थान असून ब्राह्मणी कर्मकांडांपासून मुक्त करून बौद्ध भिक्षू संघाच्या ताब्यात देण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी जगभरातील बौद्ध अनुयायांनी बुद्धगया येथे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला पाठिंबा दर्शविण्यासाठी बुद्धभूमी फाउंडेशन व सर्व समविचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने 1 मार्चपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम येथे धरणे आंदोलन छेडण्यात आले आहे. बुद्धभूमी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत साखळी धरणे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात ठाणे, रायगड, मुंबई यांच्यासह अनेक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला असून ठाणे जिल्ह्यासह मुंबई परिसरातील बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कृती समिती ठाणे जिल्हा सर्वासर्वे बुद्धभूमी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो यांनी राज्य सरकार व केंद्र सरकारकडे मागणी केली आहे की बुद्धगया महाबोधी महाविहार हे ब्राह्मणी कर्मकांडापासून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावे. बुद्धगया टेम्पल ॲक्ट कलम 1949 रद्द करावे. ब्राह्मणी पंडे पुरोहिताच्या हस्तक्षेपावर बंदी घालावी व बौद्धांच्या भावना दुखावणाऱ्या पुरोहितांवर कायदेशीर कारवाई करावी. महाबोधी महाविहार येथे केवळ बौद्ध धर्मानुसार धार्मिक विधी पार पाडले जावेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम येथून 8 मार्च रोजी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. सर्व धम्म बांधव भगिनींनी या ऐतिहासिक आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भंते गौतमरत्न महाथेरो यांनी केले आहे.
पूर्ण कल्याण, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ, भिवंडी, शहापूर हे सगळे जे ठाणा जिल्ह्याच्या पूर्ण पूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना आव्हान आहे की आपण पूर्ण जेवढं पण आपण बौद्ध समाज आहे पूर्ण मिळून हा 8 तारीखच्या जे महामोर्चा आयोजन केलेलं आहे, हे महामोर्चामध्ये आपण सामील होऊन ते सरकारला आपले जे पण बौद्ध समाजांच्या जे ताकद आहे पूर्ण करायचे आहे, पूर्ण दाखवायचे आहे. पूर्ण कल्याण जाम करून आपण निश्चित मोर्चा करणार आहे, ज्याच्याने आपण कुणाचं नुकसान नाही करून बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे ते संविधानाच्या डायरीमध्ये राहून आपण हा मोर्चा पूर्ण करू असा मी सर्व बौद्ध समाजांना आवाहन करतो. आणि 8 तारीखला आपण जे बाबासाहेब उद्यान आहे इथे सामील होऊन आपण मोर्चा काढणार आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.